हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पारंपरिक अशी भोगीची भाजीची रेसिपी पाहणार आहोत. अगदी साधी, सोपी आणि सिंपल रेसिपी आहे, कोणीही सहज बनवू शकेल इतके सोप्या पद्धतीने मी शेअर करणार आहे. तर त्यासाठी इथे मी काही शेंगभाज्या घेतलेल्या आहेत. वाटाणा, पावटा, वाल, गाजर, पापडी आणि हरभरा. तर या एवढ्या भाज्या मला मिळालेल्या आहेत. तुम्हाला जर आणखी यामध्ये भाज्या मिळाल्या तर बेस्टच आहे. जेवढ्या मिळतील त्यामध्ये देखील आपण ही भाजी करू शकतो. तर सोबतच घेतलेले आहेत बोरं, एक वांग आणि एक बटाटा आणि सोबतच आपल्याला लागणार आहेत शेंगदाणे. तर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे असं सगळं मी साहित्य घेतलेलं आहे. तर आता काय करायचं आहे, आता या सगळ्या ज्या शेंगभाज्या आहेत त्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तर या शेंगभाज्या मी धुवून घेते आणि जे वांग बटाटा आहे ते देखील आपल्याला चिरून घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये घालून ठेवायचं आहे. तर भाज्या चिरून घेतल्यात आणि स्वच्छ धुवून घेतल्यात मी, त्या साईडला ठेवल्यात. आता सगळ्यात अगोदर आपण वाटण करून घेऊया कांदा, लसूण, आलं, खोबरं आणि टोमॅटो याचं. तर वाटण ऑप्शनल आहे, तुम्हाला जर रस्सेदार भाजी करायची असेल तर वाटण करायचं, नसेल करायची तर आलं लसूण पेस्ट घातली तरी पण चालून जातं. वाटण करण्याच्या अगोदर आपल्याला त्याला परतवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची टेस्ट जी आहे ती आणखी दुप्पट होते आणि जी आपण रस्सा भाजी करणार आहोत त्याच्या रस्स्याला छान कलर येतो. तर कढईमध्ये साधारण एक चमचाभर मी तेल घालून घेतले आणि त्यामध्ये खडे मसाल्यामध्ये दोन लवंग आणि चार पाच काळी मिरी घालून घेतलेली आहे. ही पूर्णतः ऑप्शनल आहेत, पण जो आपण रस्सा करणार आहोत त्याला छान चव येते, त्यामुळे मी खडे मसाले घालून घेते. आता यामध्येच आपल्याला खोबऱ्याचे जे काप केले होते ते परतवून घ्यायचे आहेत. आपण खोबऱ्याचे काप सेपरेट परतवून घेतो, कारण कांदा जो आहे तो लवकर परतला जात नाही आणि खोबरं लगेच काळं पडतं, त्यामुळे अगोदर खोबरं परतवून घ्यायचं आहे. आता आपण खोबरं थंड होण्यासाठी साईडला काढून घेतले. त्याच तेलामध्ये आपण लसूण पाकळ्या, आल्याचे तुकडे आणि कांदा देखील परतवून घेणार आहोत. कांदा आणि लसणाला जास्त डाग पडेपर्यंत आपल्याला परतायचं नाहीये, थोडंसं सॉफ्टनेस पण आला तेवढाच परतवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर जास्त डार्क कलर करायचा असेल तर करून घेऊ शकता. आपली जी रस्सा भाजी आहे ती खूप डार्क कलरमध्ये होते, त्यामुळे मी दोन्ही डार्क न करता फक्त खोबरंच डार्क करून घेतलेलं आहे. आता कांदा थोडासा सॉफ्ट झाला की लगेच यामध्ये मी टोमॅटो घालून घेतले. दोन तीन मिनटं छान परतवून घ्यायचे, म्हणजे टोमॅटो थोडाफार सॉफ्ट होईपर्यंत. तर टोमॅटो बऱ्यापैकी सॉफ्ट झाल्याच्या नंतर यामध्ये मी एक चमचाभर सफेद तीळ घालून घेते. हे ऑप्शनल आहे, कारण आपण नंतर भाजीमध्ये वापरणारच आहोत. तर तुम्हाला वाटणामध्ये नसेल वापरायचं तर नाही वापरलं तरी चालेल. आता छान परतवून घ्यायचं आहे आणि आता गॅस बंद करून आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे.
वाटण पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतरच त्याला वाटून घ्यायचं, म्हणजे छान ते वाटलं जातं. आता बऱ्यापैकी थंड झालं आहे. सगळ्यात अगोदर मी मिक्सर जारमध्ये खोबरं सेपरेट वाटून घेणार आहे, कारण मी इथे खोबऱ्याचे काप केलेले आहे. बऱ्याच वेळा काय होतं, आपण जर एकत्र वाटण केलं तर खोबऱ्याचे काप तसेच राहतात आणि मग ते वाटणामध्ये मिक्स होत नाहीत, त्यामुळे मी खोबरं सेपरेट वाटून घेणार आहे. पहा, बऱ्यापैकी छान इथं खोबरं वाटून झाले. आता यामध्ये बाकीचे मसाले म्हणजे कांदा, टोमॅटो आणि लसूण घालून घेणार आहे. तर तुम्ही जर खोबरं इथे किसून घेतलेलं असेल तर तुम्हाला सेपरेट वाटायची काहीच गरज नाही आहे, एकत्र वाटलं तरी पण चालून जातं. आता सोबतच यामध्ये कोथिंबीर घालणार आहे आणि जसं लागेल तसं पाणी घालून आपण याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता बऱ्यापैकी छान आपलं इथे वाटण तयार झालेलं आहे. जमेल तेवढं बारीक वाटण करायचा प्रयत्न करायचा, म्हणजे जो आपल्या भाजीचा रस्सा आहे तो छान होतो. आता आपण भाजीला फोडणी करून घेऊया. कढईमध्ये आणखी दोन चमचे मी तेल घालून घेणार आहे. तेल थोडंसं जास्त असलं की भाजीला छान चव येते, त्यामुळे मी वाटणामध्येही थोडंसं तेल आणि आता भाजीलाही तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये आपण वाटण घालून घ्यायचं आहे. वाटण घालण्याच्या अगोदर तुम्हाला जर जिरा आणि कढीपत्त्याची फोडणी करायची असेल तर तीही करून घेऊ शकता. मला तशी काही गरज वाटली नाही, त्यामुळे मी घातलेली नाही आहे. तर आता दोन तीन मिनटं वाटण देखील तेलामध्ये परतवून घ्यायचे आणि यामध्ये आता आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. म्हणजे मी हळद घालून घेते, चवीनुसार मीठ घालून घेते आणि जो काही तुम्ही मसाला वापरता तो मसाला घालून घ्यायचा आहे. मी इथे तिखट घालून घेते आणि दोन तीन मिनटं आपल्याला हे सगळं परतवून घ्यायचं आहे. तर तुम्ही किती तिखट खाता त्याच्या अंदाजानुसार तुम्हाला इथे मसाला घालून घ्यायचा आहे. मी दोन चमचे तिखट घालून घेतलेला आहे. आता आपल्याला हा मसाला घातल्याच्या नंतर तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता मस्त असं आपल्या वाटणाला तेल सुटलेलं आहे. तेल सुटेपर्यंत वाटण जे आहे ते परतलं की भाजीला छान टेस्ट येते, त्यामुळे घाई करायची नाही. छान तेल सुटल्याच्या नंतरच आपल्याला यामध्ये भाज्या ॲड करून घ्यायच्या आहेत. तर इथे सगळ्या भाज्या मी स्वच्छ धुवून एकत्रच केलेल्या होत्या, कारण आपण त्या एकत्रच करणार होतो. तर भाज्या घालून घेतलेल्या आहेत. आता सोबतच इथे मी वांगे बटाटे जे पाण्यामध्ये घालून ठेवले होते ते देखील घालून घेणार आहे. तर बोरं मी चिरून घातलेली आहे या पद्धतीने, तुम्ही पाहू शकता. तर किडा वगैरे असण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळे मी चिरून घातलेत. तुम्हाला जर अख्खे घालायचे असतील तर तसेही घालून घेऊ शकता, पण चिरून घातले की कीड वगैरे आहे की नाही ते कळतं, त्यामुळे चिरूनच घातलेलं बरं. तर आता हे सगळं घालून झालं की आपल्याला हे छान मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायच्यात भाज्या.
म्हणजे त्या दोन तीन मिनटं छान परतल्या जातात. आता इथे पाहू शकता मसाल्यांमध्ये दोन तीन मिनटं आपण छान हे परतले गेलेत. तर इथे शेंगदाणे टाकायचे विसरले होते मी. आता शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत आणि पुन्हा एक दोन तीन मिनटं आपल्याला हे परतवून घ्यायचे आहेत. तर कितपत रस्सा करायचा आहे त्याच्या अंदाजानुसार यामध्ये तुम्हाला कोमट पाणी घालून घ्यायचं आहे. या सगळ्या भाज्या मी एक एक मूठ घेतलेल्या आहेत, त्यामुळे यामध्ये मी दोन ग्लास पाणी घालून घेणार आहे. म्हणजे ही भाजी सहज चार ते पाच जणांना आरामात होऊन जाते. आता छान मिक्स करायची आणि आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही जर कुकरमध्ये करणार असाल तर एक शिट्टीमध्ये आरामात ही भाजी होऊन जाते, कारण आपण वांगे बटाट्याच्या फोडी केलेल्या आहेत आणि एक शिट्टी पुरेशी आहे भाजी शिजण्यासाठी. आणि जर या अशा पद्धतीने तुम्ही कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये भाजी करणार असाल तर दहा ते पंधरा मिनटं पुरेसे आहेत मीडियम गॅसवर भाजी शिजण्यासाठी. तर इथे पाहू शकता परफेक्ट भाजी शिजलेली आहे. आता यामध्ये गरम मसाला घालून घेते मी आवडीनुसार. आपण जे खोबऱ्याचे काप आहेत ते छान परतवून घेतल्यामुळे भाजीला कलर खूपच सुंदर आलेला आहे आणि तर्री देखील खूपच छान आलेली आहे. तर आता यामध्ये आवडीनुसार भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. साधारण मी दोन चमचाभर घालून घेतलंय. हे ऑप्शनल आहेत पण भाजी मिळून येण्यासाठी मी घालून घेतेय आणि सफेद तीळ घालून घेतेय. तर छान हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे आणि आणखी दोन तीन मिनटं उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता परफेक्ट आपली रस्सा भाजी झालेली आहे. इतपत रस्सा पुरेसा आहे, यापेक्षा जास्त आपल्याला रस्सा करायचा नाही आहे. तर तुम्हाला जर आणखी रस्सा यामध्ये हवा असेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि गरमागरम ही भाजी आपल्याला सर्व करून घ्यायची आहे, कारण जसजशी ही भाजी थंड होत जाते तसतशी ती आणखीनच थिक होत जाते. तर इथे तुमच्या लक्षात आलंच असेल की अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला भाजी दाखवलेली आहे. कोणीही सहज बनवू शकेल इतकी सोपी पद्धत आहे. तर गरमागरम बाजरीच्या भाकरीसोबत मी सर्व करून घेतलेली आहे. तर आजची ही पारंपरिक अशी भोगीच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.